नाशिकजवळच्या एका डोंगराच्या पायथ्याशी वसलेलं होतं भोरवाडी, छोटंसं, शांत गाव. तिथं राहत होते शिवाजी पाटील, वयस्क शेतकरी आणि त्यांची लहान नात आर्या. आर्याचे आई-वडील अपघातात गेले होते. तेव्हापासून तिचं पालनपोषण शिवाजीरावांनी केलं. ती हुशार, खेळकर आणि कायम स्वामी समर्थांच्या जयजयकारात रमलेली. एक दिवस अचानक आर्या तापाने फणफणायला लागली. गावातल्या वैद्यांकडे गेलं, पण फरक पडेना. शहरातल्या डॉक्टरांनी सांगितलं, मुलीच्या मेंदूवर इन्फेक्शन आहे, ऑपरेशन करावं लागेल. शिवाजीरावांची आर्थिक परिस्थिती दयनीय होती. उरलेल्या पैशात फक्त 2 दिवसांचं औषध येणार होतं. त्याच रात्री अश्रू आणि चिंता घेऊन शिवाजी पाटील गावच्या मंदिरात गेले, जिथं एक जुना पडलेला स्वामी समर्थांचा फोटो होता. ते तिथंच झोपले आणि मध्यरात्री त्यांना जाणवलं, कोणीतरी त्यांना आवाज देत आहे, "उठ, अंगणात बघ." एक स्वच्छ कपड्यातला साधू, हातात तांब्याची पाटी आणि त्यावर फक्त एकच शब्द, "देणं पूर्ण केलं." आणि अचानक ते साधू गायब झाले. सकाळी उठल्यावर अंगणात एक लहानशी तांब्याची पाटी दिसली. कोरलेलं होतं, देणं फेडलं गेलं. त्या दिवशीच शहरातून एक सरकारी अधिकारी गावात आला. जुन्या कागदपत्रात शिवाजी पाटलांचं शेत सरकारी भरपाईसाठी पात्र ठरल्याचं आढळलं होतं. त्यांना मिळाली भरघोस रक्कम. आर्याचं ऑपरेशन यशस्वी झालं. काही महिन्यांत ती पुन्हा हसू खेळू लागली. शिवाजी पाटील त्या मंदिरात पुन्हा गेले. फोटोसमोर उभे राहिले. स्वामी समर्थांना हात जोडून वंदन केलं आणि म्हणाले, "स्वामी, तुम्ही खूप महान आहात." स्वामी बोलत नाहीत, पण पाटीवरचं उत्तराने अख्खं आयुष्य बदलून गेलं.